कोल्हापूरमधील सरस्वती टॉकीजसमोर ताराबाई रोड येथील स्वातंत्र्यवीर सावरकर चौकातील अतिक्रमण कोल्हापूर महानगरपालिका अतिक्रमण विभागानं कारवाई करून हटवलं. यावेळी या रोडवर कित्येक वर्ष अतिक्रमण करून व्यवसाय करणारे फेरीवाले यांनी तणावपूर्वक वातावरण निर्माण केलं. परंतु तत्काळ प्रसंगी स्थानिक गुन्हा अन्वेषण पोलीस अधिकाऱ्यांनी कारवाई केली आणि गेली कित्येक वर्ष फज्जा मांडून बसलेल्या व्यक्तीनं मोठा जमाव गोळा केला होता. पोलिसांनी अतिक्रमण काढण्यासाठी मदत केली. ही कारवाई झाल्यानं परिसरातील नागरिकांनी महानगरपालिका कर्मचाऱ्यांचे आणि पोलिसांचं अभिनंदन केलं. दरम्यान या चौकात येथे बुधवार येथे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी नामफलकाचं मान्यवरांच्या हस्ते फलक अनावरण होणार आहे. अखिल भारतीय हिंदू महासभा जिल्हाध्यक्ष संदीप सासने, जिल्हा महिला आघाडी सौ स्वाती राजपूत, सौ शोभाताई शेलार पाटील, सौ सुवर्णा सुतार, गजानन तोडकर, बापू पाटील, विकास जाधव, आशिष लोखंडे, अजित जमदाडे, निरंजन शिंदे, अभिजित पाटील, संग्राम जरग तसेच सर्व सकल हिंदू समाज संघटना व हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून विनोद शिंगे.